नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज ना मंडळी राजस्थानची एक सर्वात महत्त्वाची अशी रेसिपी करणार आहे, ती म्हणजे मेथीच्या गट्टेची सब्जी किंवा आपण भाजीही म्हणू शकतो. लग्न समारंभ असू द्या किंवा घरी पाहुणे येऊ द्या, ही भाजी आवर्जून केली जाते. तीच भाजी आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर मग मंडळी रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. इथे मी एक वाटी फक्त मेथीचे पाने घेतलेले आहे, देठं घेतलेले नाही. ते आता मी छान स्वच्छ धुवून घेते. वाटीत असं धुतल्याने त्याची माती जी काय असेल ती निघून जाते. हे पहा, मातीचं पाणी कसं निघलेलं आहे. अजून एका पाण्याने मी मेथीची पाने धुवून घेते, म्हणजे चांगली स्वच्छ निघतील. जी काय माती असेल ती निघून जाईल. हे पहा, पाणी चांगलं आता स्वच्छ निघलेलं आहे. आता मेथीची पाने बारीक कापून घ्यायची. हे पहा, इथे माझी मेथीची पाने चांगली बारीक कापून झालेली आहे. आता एक वाटण करून घेते. इथं मी वाटणासाठी सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन इंच अद्रक, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. छान बारीक पेस्ट करायची. वाटलं तर थोडंसं पाणी घाला, म्हणजे चांगली बारीक पेस्ट होईल. हे पहा, अशी बारीक पेस्ट झाली पाहिजे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात एक टोमॅटो घालते आणि बारीक प्युरी करून घेते. इथे मी दीड कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ छान मी चाळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालून घेते आणि थोडीशी हळद घालून घेते. अर्धा चमचा लाल तिखट घालून घेते आणि अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालते, त्यामुळे छान ओव्याचा वास येतो. आता धने, जिरे आणि बडीशेप याचं भसरट वाटण एक चमचा मी घालून घेते आणि अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. आता सर्व साहित्य हाताने एकत्र करते. हे पहा, चांगलं एकत्र झालेलं आहे. आता मेथीची पाने काही घालून घेते. अर्धी मेथी मी तशीच ठेवणार आहे नंतर भाजीमध्ये घालायला. आता जेवढी घातली आहे तेवढी बेसनपिठामध्ये एकत्र करून घेते. चांगली एकत्र करायची आहे. हे पहा, सर्व मेथीची पाने मी बेसनपिठात एकत्र करून घेतली आहे. आता एक चमचा तेल घालून घेते आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. तेल चांगलं बेसनपिठाला चोळून घ्यायचं आहे. आता दोन चमचे घट्टसर दही घालून घेते. दह्यामुळे गट्टे छान सॉफ्ट होतात. दही चांगलं पिठामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी घेते आणि पीठ चांगलं घट्टसर मळून घेते. पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, कारण दह्यामुळे पाणी सुटतं, म्हणून पाण्याचा वापर कमी करायचा आणि पीठ घट्टसर मळायचं, जेणेकरून त्याच्या वळकुट्या वळता आल्या पाहिजे. हे पहा, इथं मी वळकुट्या वळवून घेतलेल्या आहे. मंडळी, खरं तर सॉरी, पीठ मळताना जो व्हिडिओ मी शूट केला होता तो माझ्याकडून डिलीट झालेला आहे, म्हणून वळकुट्या करून मी तुम्हाला डायरेक्ट दाखवत आहे. इथे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता एक एक वळकुटी पाण्यामध्ये सोडून घेते आणि पंधरा मिनिट वळकुटी मी शिजवून घेणार आहे. वळकूट शिजत आली ना की वळकुटी पाण्याच्या वर आपोआप तरंगते आणि तिच्यावर असे बबल्स फुटतात. मग समजून जायचं की वळकुटी आपली शिजलेली आहे. हे पहा, इथे वळकुट्या सगळ्या वर आलेल्या आहेत आणि त्याच्यावर बबल्स पण फुटलेले आहे. इथे आपली वळकुटी छान शिजलेली आहे. आता मी पाण्याच्या बाहेर काढून घेते. पाण्याच्या बाहेर काढताना सावकाश काढायच्या, म्हणजे त्या तुटल्या नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आणि एका चाळणीत गार करायला ठेवायच्या. गार झाल्या की लगेचच मी कट करायला घेणार आहे. हे पहा, वळकुट्या छान गार झालेल्या आहेत. आता मी वळकुट्या कट करून घेते. वळकुटी कट करताना छोट्या छोट्या पीसमध्ये कट करायचे, म्हणजे ते दिसायलाही सुंदर दिसतात आणि खातानाही छान वाटतात आणि शिजतातही लवकर. इथे माझ्या सर्व वळकुट्या कट करून झालेल्या आहे. ह्यालाच गट्टे म्हणतात. काही जण अशाच गट्ट्यांची भाजी करतात, पण मी फ्राय करून घेणार आहे. मी तेल मिडियम आचेवर गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये गट्टे सोडते आणि छान फ्राय करून घेते. चांगले कुरकुरीत झाले पाहिजे. फ्राय केलेले गट्टे एअर फ्री पॅकेटमध्ये बंद करून ठेवले फ्रीजमध्ये की आपल्याला कधीही त्याची भाजी करता येते. इथे माझे सर्व गट्टे छान तळून झालेले आहे. हे पहा, किती छान कुरकुरीत झालेले आहे. आता फोडणी देते. इथे कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेते. तूप थोडंसं वितळलं की त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की लगेचच अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि थोडंसं हिंग घालून घेते. आता दोन कांदे बारीक कापलेले ते घालून घेते. मीडियम साईजचेच कांदे होते. आता कांदे छान परतून घेते. तोपर्यंत इथे मी दह्याचं मिश्रण करते. इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून घेते, दोन चमचे धने पावडर घालून घेते आणि अर्धा चमचा हळद घालून घेते. आता सर्व मसाले दह्यामध्ये एकत्र करून घेते. चांगले एकजीव झाले पाहिजे, दह्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. हे पहा, असं स्मूथ दही झालं पाहिजे. दह्याचं मिश्रण होईपर्यंत इकडे कांदाही छान फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट घालून घेते आणि दोन बेडगी मिरच्या तीन भागात डिवाईड केलेल्या घालून घेते आणि चांगले परतून घेते. पेस्टचा कच्चापणा जाईपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे कांदाही करपणार नाही आणि पेस्टही करपणार नाही. आता एक चमचा धने जिरे बडीशेपचं भसरट वाटण मी तेलामध्ये घालून घेते आणि छान परतून घेते आणि त्याचबरोबर टोमॅटो प्युरीही घालते आणि तेलामध्ये एकत्र करून घेते. चांगली परतल्यामुळे भाजीला चव चांगली येते.
हे पहा, सर्व साहित्य मी छान परतून घेतलेलं आहे. आता दह्याचं मिश्रण तेलामध्ये घालून घेते आणि चांगलं परतून घेते. दही आणि मसाले तेलामध्ये छान एकजीव झाले पाहिजे असं छान परतून घ्यायचं आहे. हे पहा, मसाल्याचा रंग किती छान चेंज झालेला आहे. आता एक चमचा कसुरी मेथी घालते आणि अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला, जेणेकरून भाजी खारट झाली नाही पाहिजे. आता सर्व मसाल्यामध्ये एकत्र करून घेते. दह्याचं मिश्रण ज्या पातेल्यात होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि पातेलं धुवून ते पाणी मसाल्यात घालून घेते आणि मसाला आता एवढ्या पाण्यामध्ये छान शिजवून घेते. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि मसाल्यामध्ये एकत्र करते. हे पहा, वाटणाने तेल छान सोडलेलं आहे. आपण तेल काय जास्त घातलेलं नाही, पण दह्यामुळे तेल हे सुटतंच. आता बारीक चिरलेली मेथीची पाने घालते आणि वाटणामध्ये एकत्र करते. असं केल्यामुळे भाजी छान थिक होते आणि फ्राय केलेले गट्टे सोडून घेते. आता गट्टे वाटणामध्ये एकत्र करून घेते. हे पहा, भाजी खूपच थिक आहे. त्यामध्ये आपण पाणी घालूया. पण पाणी कोणतं घालायचं? ज्या पाण्यात आपण गट्टे शिजवून घेतले ते पाणी ह्या भाजीला वापरायचं. ते पाणी फेकून द्यायचं नाही. ह्या पद्धतीने त्याचा वापर करायचा. त्यामुळे गट्ट्याच्या भाजीची चव अप्रतिम येते. आता झाकण ठेवते आणि पंधरा ते वीस मिनिट गट्टे शिजवून घेते. गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे मसाले खाली लागणार नाही. आता झाकण कढईवरचं काढते. हे पहा, भाजी किती छान थिक झालेली आहे. आता चमच्याने एकदा हलवते. एवढा रस्सा पुरेसा आहे. आता गट्टे शिजले का नाही ते तुम्हाला दाखवते. एका चमच्याने मोडून बघते. हे पहा, गट्टे किती छान शिजलेले आहे, छान दबत आहे. इथे आपली गट्टेची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि कढईवर झाकण ठेवते आणि गरमागरम मेथीचे गट्टेची भाजी आणि गरमागरम रोटी सर्व करते. आजची राजस्थानी मेथीच्या गट्टेची सब्जीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खान मस्त राहा.